सावली आणि paaruच्या सौभाग्यावर आलं संकट, Sarangवर लागले आरोप तर आदित्यला झाली अटक. Savalyachi Janu Savali आणि paaru या दोन्ही मालिकांचा महासंगम आपल्याला बघायला मिळणार आहे आणि येणारे एपिसोड्स खूपच खास आणि धमाकेदार असणार आहेत, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे तिलोत्तमा आणि अहिल्यादेवी आता पार्टीमध्ये सामील झालेले आहेत, पण त्यावेळी अहिल्यादेवी paaru आणि आदित्यला त्या पार्टीत बघून तिलोत्तमाला विचारते की तुम्ही पार्टीची गेस्ट लिस्ट चेक नव्हती केली का? कोणतीही माणसं इथे कशी येऊ शकतात? कारण अहिल्याने paaru आणि आदित्यला घराबाहेर काढलेलं असतं. तर दुसरीकडे बघायला मिळतं की Sarangला एक फोन येतो आणि एक व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतोय. सगळे तो व्हिडिओ बघून हैराण आहेत आणि Sarangला जो फोन येतो त्यावरती मुलगी Sarangला म्हणते की तुमच्या क्रीममुळे माझ्या तोंडाची अवस्था काय झाली आहे ते बघा. Sarang तिला म्हणतो की जर तुम्ही खोटं बोलत असाल ना तर माझ्यापेक्षा वाईट माणूस या अख्ख्या जगात नसेल म्हणून. पुढे बघायला मिळते की Sarang एके ठिकाणून परत येत असतो, पण Sarangच्या कपड्यांवर रक्त लागलेलं असतं आणि जगन्नाथच्या गाडीसमोरच तो येऊन उभा राहतो. इकडे बघायला मिळतंय की पार्टीत आता पोलीस आलेले आहेत आणि पोलीस आदित्यची विचारपूस करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की एक खून झालेला आहे आणि त्यांच्याकडे आता ठोस पुरावे आहेत आदित्य विरुद्ध आणि त्यांना आदित्यला अटक करावीच लागेल. इकडे सावली आणि paaru दोघीही आदित्यला या सगळ्यातून वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण पोलीस आदित्यला अटक करून घेऊन जाताना दिसत आहेत. त्यावेळेस आदित्य paaruला म्हणतो की आता हे जे कोणी केलंय तो समोर आला नाही तर त्याशिवाय माझी या सगळ्यातून सुटका होणं नाही. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की एकीकडे Sarangच्या शर्टावर जे रक्त लागलं होतं आणि दुसरीकडे आता आदित्यला अटक झाली आहे, या सगळ्यात नेमकं काय साम्य आहे. तर दुसरीकडे paaru आणि सावली आता आपल्या सौभाग्यावर आलेलं हे संकट कसे दूर करणार आहेत. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन updateसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.